मानव अधिकारी कायद्यानुसार मानवाचा काही हक्क आहे की नाही? हक्क मागायला सरकारकडे आहे की नाही?
हा
हे तर तुम्ही पा- पालन करू शकता. शेतकऱ्याचा मुलगा म्हणून शेतकऱ्याचा शेतकरी मुलग मुलं होणार आहेत, त्यांचं जगायचं कसं? माझी अडीच एकर जमीन गेली, जगायचं कसं? त्या पन्नास लाखात किती दिवस पुरणार तुम्हीच सांगा.
प्रॉ ऐका ना, तू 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 कॉन्स्टिट्यूशन वाचलाय?
नाही, मी ते काही वाचलं नाही.
नाही वाचलं. प्रॉपर्टीचा जो हक्क आहे, संपत्तीचा हक्क, हा मूलभूत अधिकारात नाही आहे. तो अधिकार आहे पण मूलभूत अधिकार नाही. मूलभूत अधिकाराची जी कलमं आहेत त्यामध्ये प्रॉपर्टीचा हक्क नाही आहे. शासन तो आहे कलम ती तीनशे मध्ये संविधानाच्या. त्यामुळं असं नाही आहे की शासनाला हा नियम कायद्याच्या विरोधात जाऊन शासन भूसंपादन करते. विकास करायचा आहे तर जमिनी घ्याव्या लागतील आणि घेणं आहे. आता पहि तुमच्या शेतात येण्याचा अधिकार आहे भूसंपादन कायद्यानुसार आणि मोजणी करण्याचा, आणि ताबा जेव्हा तुम्हाला मोबदला दिला जाईल त्यानंतर घेता येतो. पण आज रोजी मोबदला न देताही तुमच्या शेतात मोजणीसाठी, पाहणीसाठी, परीक्षणासाठी येता येतं. मी कायदेशीर अधिकार आहे.
म्हणजे शेतकऱ्याचं काहीच नाही राहिलं समजा.
कायदेशीर मोबदला दिल्याशिवाय ताब्यात घेता येत नाही, पण मोजणीसाठी तुमच्या शेतात येता येतं. हे जर तुम्हाला वाटत असेल चुकीचं आहे, तुम्ही कायदेशीर सल्ला घ्या. म्हणून आम्ही मोबदला न देता तुमच्या शेतात येतोय. आज रोजी ते तुम्ही अडवताय, हे खरं तर कायद्याचं उल्लंघन आहे. पण कोणताही शासकीय अधिकारी, कारण तुमच्या शंका निरसन झाल्याशिवाय कायदेशीर कारवाई कुणीही करणार नाही, एवढाच विषय आहे. तुमचे जे काही शेवटचे डाऊट आहेत ते क्लिअर करणं आणि ते जर सोडवण्यासारखे असतील तर ते सोडवणं, आणि सोडवण्यासारखे नसतील तर ते तुम्हाला क्लिअर सांगणं की ते सोडवता येत नाही. या बाबी झाल्यानंतरही जर तुम्ही अडथळा करत असाल, कायद्यानं जे काही अधिकार शासकीय कर्मचाऱ्याला दिलेले आहेत ते पूर्ण करू द्या. तुम्हालाही संविधानिक मार्ग आहेत. आम्ही जर काही चुकीचं करत असू कायद्याच्या विरोधात तर तुम्हाला कोर्ट आहे, तुम्हाला कलेक्टर आहेत माझ्यावर बसलेले, शासन आहे,
आहे ना,
सर, आम्ही कोर्टात
इतरही मार्ग आहेत,
कोर्टात
काय जाऊ आणि टिकावर
त्याकडे
पिटिशन दाखल
काय?
जाता येईल.
केलेली आहे, आमचा विरोध आहे साहेब, बस दुसरा काही चर्चा नाही, आमचा
हा,
ठीक आहे, तुमचा विरोध आहे पण कायद्यानंच विरोध करा असं म्हणतोय.
विरोध आहे. हा, कोर्टात कायद्यानेच केलेला आहे, आम्ही पिटिशन नंबर आहे आमचं, पिटिशन दाखल केलेली आहे.
कायदेशीर दृष्ट्या जी लोक वागणार नाहीत, कायद्याच्या विपरीत जाऊन माझ्या स्टाफला जर कोणी त्रास करत असेल तर कायदेशीर त्याच्या विरुद्ध कारवाई केली जाईल.
ज्याला मोजायचं त्याला मोजू द्या, विषय संपला आहे की नाही? हा,
मी फक्त एवढं सांगतो, जे त्यांना अधिकार दिलेले आहेत मोजणी विभागाला, त्यांचे अधिकार त्यांना वापरू द्या.
कायदेशीर चालू आपण आम्ही बस.
बरोबर आहे.
पण त्यांना बाकीच्या गटात जाऊ नये साहेब आता.
हा,
काय सांगतोय, त्यांना कोणत्याही गटात जायचा कायदेशीर अधिकार आहे.
अहो, गट नंबर एक गट आहे ना, या
गट नंबर एकच आहे ना सर, सर्वे नंबर
दादा,
लोकांनाच का विरोध आहे?
वेगळा आहे, गट एकच आहे. तुमची संयुक्त मोजणीला गट मोज सांग ना तुम्ही.
कोणत्याही गटामध्ये जाण्याचा अधिकार आहे, कोणत्याही गटात जाण्याचा कायदेशीर अधिकार आहे. ताबा घ्यायचा झाला तर मोबदला द्यावा लागतो. आज रोजी कोणत्याही गटात जायचा शासकीय कर्मचाऱ्यांना, ज्या कोणत्याही म्हणजे ज्याचं नोटिफिकेशन निघालंय त्या गटात,
अहो, तुम्हाला माहित नाही, मोजणी झाली म्हणजे विषय आटपला. हा, मोजणी झाली म्हणजे विषय आटपला. हा,
ठीक आहे, तर तुम्ही जर त्यांना विरोध करताय तर कायद्याच्या विरुद्ध जाऊन तुम्ही काम करा.
आम्ही यांना विरोध करून झालो सर.
त्यांना नाही हो, आमच्या लोकांना जेव्हा तुम्ही जमिनीत येऊ देत नाही, आमच्या शेतात येऊ नका, तर हे गैरकायदेशीर कृत्य आहे. भूसंपादन कायद्यानुसार तुमच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होऊ शकते.
सर, आमचं सगळं चालल्यावर त्या कायद्याचा आम्हाला काय देणे घेणं आहे?
काय त्याचं काय काय मग मरावं लागेल ना, आत्महत्या करावं लागेल तुमच्या समोरच्या, दुसरं काय पर्याय?
जेलात गेलो काय आणि कुठे गेलो काय, आम्ही रस्त्यावर उतरलो काय, कोण्या गोष्टीची आम्हाला कल्पना आहे होणार आहे?
कायदा आमच्या विरुद्ध चालत असेल तर फायदाच नाही ना,
आमचं सगळं चालल्यावर काय कायदा
बघा, आज
काय करणार आहोत आम्ही?
काय मानवापेक्षा मोठा आहे का सर?
इकडे बघा, मी काय सांगतोय तुम्हाला, आज रोजी तुम्ही तुमच्या
काही शक्य नाही मॅडम, हे तोंडी झालं.
धुरड्यानं जमीन पाकत नाही, ते पिकत नाही, धुरडा सगळा बसते मालावर.
शेतात येऊ देत नाहीत. आज मीही तुमच्या शेतामध्ये पोहोच करणार नाही.
काचे धुरडा पिकते.
या मोजू द्या, त्या लोकांची तयारी आहे, त्या लोकांच्या शेतात त्यांना जाऊ आडू.